Jaitapur अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध म्हणून आज इथे मोठा morcha काढण्यात आलेला आहे. हजारो लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत. मोर्चाचे आयोजक आपल्यासोबत आहेत अमजद बोरकर, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अमजद भाई, अणुऊर्जा प्रकल्पाविरोधात तुमचा लढा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे, तर आज आंदोलन तुम्ही का पुन्हा एकदा सुरू केलं, काय त्याचा कारण काय आहे?
हे बघा, आंदोलन म्हणजे या प्रकारचं आंदोलन आम्ही खूप कालावधीनंतर करतोय, पण या अगोदर छोटे मोठे कार्यक्रम, सभा वगैरे हे चालूच आहे आणि याच्यातून लोकांनी वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे आपला विरोध हा दाखवलेला आहे. परंतु दीर्घ कालावधीनंतर आम्ही हे आंदोलन करतोय ते मोठ्या प्रमाणाचं कारण असं की गेल्या वेळेला जो प्रकार घडला आणि जे हिंसक आंदोलन झालं त्यामुळे बऱ्याचसे बंधनं आमच्यावर होती, आम्ही स्वतःवरती लावून घेतली होती. परंतु नंतर आम्ही लोकांचं प्रबोधन केलं, लोकांना आम्ही समजावून सांगितलं, लोक पूर्णपणे कन्व्हिन्स झाले, लोकांना पटलं की आंदोलन कुठल्याही प्रकारे अशा प्रकारची मोठी आंदोलनं हिंसक झाली तर त्याचा त्रास आपल्याला, शासनाला, सर्वांनाच होतो. आमची मुख्य मागणी एकच की हा अणुऊर्जा प्रकल्प रद्द करावा, यापेक्षा दुसरी आमची मागणी नाही. कारण ह्या अणुऊर्जा प्रकल्पाने या सभोवतालचा जो काही एक मच्छीमार समाज आहे तो उद्ध्वस्त होणार आहे. या समुद्रातून निघणारे पाणी, या समुद्रातून जीवसृष्टीची हानी होईल. दुसरी गोष्ट, हा प्रकल्प बनवताना जे जहाजं येतील, त्यानंतर प्रकल्प झाल्यानंतर सुद्धा येण्या जाण्याचा मार्ग असेल, या सर्वावर खूप बंधनं येतील. मच्छीमारांना मुक्तपणे वावरता येणार नाही. एक प्रकारे हा जो एक हक्काचा असा समुद्र आहे तो मच्छीमारांच्या हातातून हिरावला जाईल.
आपल्यासोबत प्रकाश रेड्डी सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तुम्ही नेते आहात, या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी झाला आहेत, तुमची भूमिका?
आमची भूमिका स्पष्ट आहे की हा जो अणुऊर्जा प्रकल्प आहे तो देशाला घातक आहे, लोकांना घातक आहे, कोकणावर त्याचा वाईट परिणाम होणार आहे. कोकणामध्ये जी निसर्ग संपत्ती, आंबा, फणस, पेरू वगैरे जी काही आहे संपत्ती, ती संबंध उद्ध्वस्त होणार आहे, शेती उद्ध्वस्त होणार आहे. आणि विशेषतः हे मच्छीमार जे या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आलेले आहेत, कोकण म्हणजे समुद्र आहे, समुद्रावर हजारो मच्छीमारांचं पोट अवलंबून आहे, खरं म्हणजे त्यांचाच तो समुद्र आहे. आता तो त्यांच्याहून हिरावून घेण्यासारखा हा प्रकार आहे, कारण प्रचंड प्रमाणामध्ये ते गरम पाणी त्याच्यामध्ये सोडण्यात येणार आहे आणि अत्यंत उलथापालथ होणार आहे आणि बाजूची गावं ते उठवण्याचा प्रयत्न ते निश्चित करणार. हा इथल्या लोकल प्रश्न नाही, जे राष्ट्रीय पक्ष आहेत तो ते राष्ट्राच्या स्तरावर उठवतील आणि लोकांच्या साठी शेवटपर्यंत झगडतील असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे काही झालं तरी तुम्ही प्रकल्प हा होऊ देणार नाहीत. आपण पाहतोय की लोकांची मागणीच आहे की एकच मागणी आहे आणि ती महत्त्वाची म्हणजे की हा प्रकल्प रद्द झाला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक भागवतसह मुश्ताक खान, जैतापूर, bharat4india.